त्यानंतर मग त्यांना पाईल्सचा त्रास होऊ लागला. अशा पद्धतीने एक, एक, एक गोष्ट वाढत गेली आणि शेवटी त्यांच्या हृदयाच्या बाजूची म्हणजे छातीवरच्या हृदयाच्या साईडची बाजू असते डाव्या बाजूला अशी एक पूर्ण वरून खाली एक शीर अशी फुगली. मग आम्हाला खूपच ताण आला, कारण गोळ्या तर वाढतच होत्या आणि डिसऑर्डरही वाढत होते. त्याचबरोबर वजनही 99.4 अशा पद्धतीने त्यांचं वजन झालं होतं. मग बरेचसे प्रयत्न केले सर, सायकलवर जाण्याचा प्रयत्न केला, 1-2 दिवस गेले आणि आजारी पडले. म्हणजे त्यांच्याकडून वर्कआउट ही व्यवस्थित होत नव्हता, त्याचबरोबर हालचाल ही व्यवस्थित होत नव्हती. ते खूप लेझी झाले होते आणि खाण्यापिण्याच्या सवयी त्यांच्या बदलत नव्हत्या. त्यामुळं खूपच डिसऑर्डर्स वाढत होते, त्यामुळे ताण आला होता. आणि जेव्हा फॅमिली जॉईन झाले, जेव्हा ह्या सकस संतुलित आहाराची जोड मिळाली, तेव्हा माहिती नाही काय झालं आणि काय नाही, पण एवढा मोठा बदल झाला. त्यांच्या जेवणावर कंट्रोल आला, त्यांची हालचाल वाढली, ते दररोज सकाळी उठायला लागले, भरपूर असा घाम काढायला लागले आणि एक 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 डिसऑर्डर कधी गायब झाली त्यांनाही कळलं नाही ना आम्हालाही कळलं नाही. आणि माझा पर्सनल डिस्क्लेमर मी देऊ इच्छिते. मला PCOD PCOचा त्रास होता. त्यामुळं मग माझं वजनही खूप वाढतच होतं. साधारण आयडियल वेटपेक्षा माझं 12-13 किलो वजन जास्त वाढलं आणि माझा वजनाचा आकडा 70कडे गेला. मग मी जेव्हा ही फॅमिली जॉईन केली तेव्हा माझं वॉटर फॅट 4-5 दिवसातच माझं 1 ते 1.5 किलो वजन कमी झालं. आणि मग मला ह्या फॅमिलीवर विश्वास बसला. पण मला माहिती नव्हतं ते वॉटर फॅट असतं म्हणून. तर वॉटर फॅट कमी झाली. मी जेव्हा हा न्यूट्रिशन शेक घ्यायला सुरुवात केला, न्यूट्रिशन चालू केलं, तेव्हा माझ्या वजनात पटपट पटपट म्हणजे बदल होत गेला आणि साधारण 2 ते 2.5 महिन्यातच मी आयडियल वेटला आले.
Yes, yes, yes. खूप छान, खूप छान मॅडम.
Yes sir.
आज आपला अनुभव ऐकताना असं वाटतंय की काय जादू आहे या सकस संतुलित आहारामध्ये. तर जो वेळेस आपण हा सकस संतुलित आहार घेतोय तेव्हाच आपणाला अनुभव येईल. तर त्यासाठी आमची रॉयल फिटनेस फॅमिली सर्वांना सांगते, पहले इस्तेमाल करो फिर विश्वास करो. आप अगर पहले हम सकस संतुलित आहार लेते हैं तो हमारे जो बॉडी में डिसऑर्डर है वो आप ऑटोमॅटिकली गायब होने वाले हैं. तर खूप छान ताई, आपण अनुभव खूप छान सांगत आहात आणि ज्याप्रमाणे आपण आज सांगितलं आहे की सरांचे जे आपलं आज 2015मध्ये जे डिसऑर्डर तयार झाले होते, आज आपण 10 वर्ष झालं आणि त्यावर सर खूप सारे प्रयत्न करत होते.
Yes.
इतर सदस्य आपले ज्याप्रमाणे प्रयत्न करतात की वॉक करणे, सायकलिंग करणे आणि त्यानंतरचा जो प्रोग्राम असतो इतर रॉयल फिटनेस परिवारामध्ये आल्यानंतरच कळतो की काय करावं लागतं. त्याच प्रकारे सरांना पण रॉयल फिटनेस परिवारातील त्यांचे ग्रेट कोच मार्गदर्शन केल्यानंतर त्यांच्यामध्ये बदल झाला आहे, आपण ऐकत आहोत. आणि खूप छान आपण यापूर्वी सरांचा पण अनुभव ऐकला आहे आणि आज आपण मॅडमांचा पण अनुभव ऐकत आहोत आणि त्यांच्यामध्ये झालेला बदल हा त्यांचा वैयक्तिक आहे. तर मॅडम, आपण जो सुरुवातीला सांगितलं आहे की किडनी स्टोनचा प्रॉब्लेम होता सरांना आणि तो 10 वर्षापासूनचा होता, त्यामध्ये काय फरक पडला?
Yes sir.
आज आपण पूर्णपणे गोळ्या बंद केलात, मॅडम सरांनी बंद केलं, सॉरी, तर ते स्वतःहून बंद केलं आहे की डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार? आणि आजच्या रिझल्टमध्ये जो रिझल्ट सांगताय आपण, पण डॉक्टरांच्या सल्ल्याने गोळ्या बंद केलात का?
आता त्यांच्या गोळ्या म्हणजे जोपर्यंत त्रास होता तोपर्यंत त्यांना हॉस्पिटलला जावं लागायचं, व्हिजिट असायची आणि त्यांना गोळ्या त्या खाव्याच लागायच्या. 1 महिन्याचा जो कोर्स, नंतर दुसऱ्या महिन्यात गेले की दुसऱ्या महिन्याचा, अशा पद्धतीने त्यांच्या गोळ्या चालूच होत्या आणि त्रास पण कंटिन्यू चालू होता. आता किडनी स्टोनचा विषय आला म्हणून सांगते सर, त्यांना कोणत्याही सीझनला म्हणजे वर्षभरात परत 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 किडनी स्टोन होत होता. आणि तो किडनी स्टोन औषधं घेतल्यानंतर पडत असताना एवढा त्यांना त्रास व्हायचा किंवा तो त्याची जर मुवमेंट झाली आतमध्ये तर एवढा त्रास व्हायचा की आम्ही सगळे रात्रभर तर रात्रभर त्यांच्याबरोबर बाजूला बसून राहायचो, एवढा त्यांना त्रास व्हायचा. रात्री रात्री आम्हाला त्यांना हॉस्पिटलमध्ये न्यावं लागायचं. आणि बऱ्याच ज्यांना किडनी त्यांना खूपच. त्याचबरोबर सर त्यांचं 2 वेळा लेझर ऑपरेशन करून तो किडनी स्टोन आतमध्ये फुल आहे आणि अशा पद्धतीने त्या औषध गोळ्या देऊन रिमूव्ह पण केला होता. पण बऱ्याच दिवस ट्रीटमेंट घेऊनही त्यांचे प्रक्रिया होती किडनीमधली, ती काही स्टॉप झाली नाही, ती कंटिन्यू होत होती. आणि औषध गोळ्या घेतले की तेवढं बरं वाटत होतं, पण त्याचे परिणाम शरीरावर दिसत होते. त्यामुळे दुसरे डिसऑर्डर्स वाढत होते. आणि त्यानंतर पाईल्स, आता सध्या सर किडनी स्टोन नाहीच आहे किंवा तयार होत असेल तर कधी निघून जातो हेही त्यांना समजत नाही, वेदना तर नाहीच आहे. हा मोठा बदल आहे त्यांच्यामध्ये किडनी स्टोन बाबतीतचा.
खूप छान, खूप छान मॅडम. खरंच आज आपण हा अनुभव ऐकत असताना असं वाटतंय की आज त्यांची जी परिस्थिती या रॉयल फिटनेस परिवारामध्ये येण्यापूर्वी जी होती, असं वाटत होतं की त्यांनी रात्र-रात्र जागून काढली आणि काय त्रास होतील, काय त्रास असतील त्यावेळेस त्यांना. पण आज या रॉयल फिटनेस परिवारामध्ये आल्यानंतर आपण ऐकत आहोत. आज कसं वाटतंय मॅडम, या रॉयल फिटनेस परिवारामध्ये आल्यानंतर काय वाटतंय?
आज इथं खूपच छान वाटतंय. आणि सर माझा डिस्क्लेमर मी मगाशी दिला होता, त्याच्याविषयी मला एका टॅबलेट विषयी सांगायचं होतं की माझा पर्सनल जो अनुभव आहे, मी एक वुमन चॉईस ही माझ्या ग्रेट कोच दौले सर आहेत, मारुती दौले सर यांनी मला सुचवलेली, मला मार्गदर्शन केलेली एक टॅबलेट आहे. ती मी वुमन चॉईस टॅबलेट घेतली आहे PCOD PCOS साठी. ती आपल्या हार्मोनल इम्बॅलन्सवर काम करते आणि त्यामुळे शरीरातले बरेचसे हार्मोन्स आहेत ज्यांचा बॅलन्स बिघडला आहे, त्यांना बॅलन्समध्ये आणण्यासाठी खूपच सुंदर गोळी आहे सर. मला एका महिन्यातच त्याचा खूपच सुंदर रिझल्ट आलेला आलेला आहे. आणि मी सांगू इच्छिते सर, खूपच कळकळीने सांगू इच्छिते सर्व महिलांना, त्यांनी बिनधास्तपणे ती गोळी घ्यावी. त्याचे काही साईड इफेक्ट्स तर नाहीतच आहे, ते फक्त आणि फक्त न्यूट्रिशन आहे. आणि आपल्या या आजच्या बदलत्या लाईफस्टाईलमध्ये महिला स्वतःकडे लक्ष देतच नाहीत. पुरुषांची तर तब्येत बिघडतच आहे, ओबेसिटी वाढतच आहे, पण महिलाही स्वतःकडे लक्ष देत नाहीयेत. त्यामुळं त्यांनी वुमन चॉईस घ्यायला हरकत नाही. जरी आपल्यात कोणत्याही डिसऑर्डर दिसत नाहीत असं आपल्याला वाटत जरी असलं तरी तुम्ही 100% वुमन चॉईसची निवड करावी. ती एकदा टॅबलेट तुम्ही ट्राय करून पाहावी, अशी माझी सगळ्यांना विनंती आहे. सर, खरं सांगायचं म्हणजे मला PCOD PCOS होता, त्यामुळे माझ्या गर्भपिशवीमध्ये भरपूर सारे सिस्ट तयार झालेले होते. मागच्या ही फॅमिली जॉईन करायच्या आधीच दोनच महिन्यापूर्वी मी डॉक्टरांकडे गेली होती, मला त्रास जाणवत होता म्हणून. तर डॉक्टरांनी मला ऑपरेशन करून असा सल्ला दिला होता आणि भरपूर साऱ्या टॅबलेट्स पण दिल्या होत्या. पण माझे मिस्टर तिथं आधीच म्हणजे आपल्या या फॅमिलीमध्ये जॉईन झालेले होते, त्यामुळं मग आम्ही या फॅमिलीमध्ये येण्याचा विचार केला आणि मला त्यांनी इथं जॉईन करून घेतलं आणि मला हे न्यूट्रिशन चालू केलं. आणि जेव्हा माझ्या कोचला समजलं मला PCOD PCOSचा त्रास आहे, तेव्हा मला त्यांनी वुमन चॉईस ही गोळी सजेस्ट केली आहे. आणि आता आज सध्या याच्या समवेत सांगते आहे की मला PCOD PCOSचा कोणताही त्रास नाहीये. त्याचबरोबर मी आता CBSEची पण टेस्ट करून घेतलेली आहे. त्या टेस्टमध्ये असं दिसलं आहे की कुठेही इकडं तिकडं थोडंही नाहीये, पेशी नाहीये ना माझं ब्लडमध्ये काही फरक आहे, माझ्या RBC व्यवस्थित आहेत, माझा HB व्यवस्थित आहे, माझ्या सगळ्या सेल्स, प्लेटलेट्स, सगळं सगळं असं वाटतंय की मी आत्ता जस्ट जवान झालीये, आत्ता जस्ट मोठी झालीये, अशा पद्धतीने माझा रिझल्ट आहे. त्यामुळं खरंच तुम्ही अगदी डोळे झाकून या सकस संतुलित आहारावर आणि आपल्या फॅमिलीवर विश्वास ठेवावा.
खूप छान आणि मोलाचा सल्ला दिला आहे मॅडम आपण. प्रत्येक स्त्रीला जे आपल्या प्रोसेस होते, हार्मोन्स इनबॅलन्स होतात, आपल्या जीवन पद्धतीमध्ये बदल झाल्यामुळे आणि खानपानामध्ये बदल झाल्यामुळे ही प्रत्येक स्त्रीची आज गरज आहे की वुमन चॉईस. आणि या रॉयल फिटनेस परिवारामध्ये मी सर्व सदस्यांना सांगू इच्छितो, इथं कुठल्याही रोगावरती इलाज केला जात नाही. इथं लाईफस्टाईल बदलून जाते, बदल बदल करण्यासाठी मदत केली जाते आणि ते आपल्या ग्रेट कोचच्या मार्गदर्शनाखाली आज काव्या मॅम आणि दत्तू सरांनी त्यांच्यामध्ये बदल केला. हा त्यांचा वैयक्तिक रिझल्ट आहे आणि खूप सारे डिसऑर्डर घेऊन आले होते, पण आज ते एक हॅपी फॅमिली आणि सर्व त्यांच्यामध्ये झालेला बदल आपण पाहत आहोत आणि त्यांच्या चेहऱ्यावरील हसू आपणाला सांगून जातं आहे की त्यांच्यामध्ये काय बदल झाला आहे. आज आपण पाहत आहोत, मॅडमांनी एक तास सर्वांना वर्कआउट गाईड केला आहे आणि त्यांचा अनुभव सांगत आहेत आणि त्यांनी खरंच एक शिक्षक या नात्याने त्यांनी आज प्रत्येकाला कळकळीने सांगितलं आहे की प्रत्येक महिलांना जी गरज आहे, आजची गरज प्रत्येक स्त्रीला आज आपण हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर कळतं की गर्भपिशवीवर गाठ आहे किंवा कुठले डिसऑर्डर आहेत, आपल्याला ऑपरेशन करावं लागतं, हे आपल्याला डॉक्टर करून कळतं. पण त्यापूर्वी जर आपण आपल्या ग्रेट कोचचं मार्गदर्शन घेऊन जे की आज काव्या मॅमनी सांगितलं आहे की त्यांच्यामध्ये जे डिसऑर्डर होते ते पण कमी झालेत आणि त्यांनी त्यांच्या लाईफस्टाईलमध्ये बदल केला आहे, त्यांच्या ग्रेट कोचचं मार्गदर्शन घेतलं आहे. तर प्रत्येक स्त्रीनं मला कळकळीनं सांगायचं आहे, प्रत्येक महिलांनी आपल्या ग्रेट कोचच्या मार्गदर्शनाखाली खरंच सकस संतुलित आहार आणि वुमन चॉईस ही टॅब घ्यावी आणि आपले डिसऑर्डर जे आहेत ते ऑटोमॅटिकली कमी होतील. खूप छान मॅडम, आजचा अनुभव तर ग्रेट होताच आणि आजचा वर्कआउट तर खूप छान झाला आहे. आणि यानंतर आपण ये सकस संतुलित आहार जो घेत आहेत, किती दिवस घेणार आहात मॅडम आणि या फॅमिलीतील सर्व सदस्यांना काय संदेश सांगू इच्छिता?
मी आता जरी टीचर जरी असले तर एक वर्ष मी मेडिकलचा अनुभव घेतलेला आहे, एमएस केले मी. त्यामुळं याच्यावर विश्वास पूर्णपणे झाला आहे. यातले कंटेंट्स असू द्यात किंवा याच्याविषयी जी इन्फॉर्मेशन आहे, नॉलेज गेनिंग सेशन असू द्यात किंवा आपल्या आहाराविषयी माहिती देणारा एखादा ट्रेनिंग असू द्यात, ते मी सगळे अटेंड करते. त्यामुळे याच्याविषयी जी शंका इतरांच्या मनात येते त्यावर सोल्युशनही माझ्याकडे आहे. आणि हे काही औषध वगैरे नाहीये, दवाई वगैरे नाहीये, हा पूर्ण सकस संतुलित आहार आहे जो आपल्यासाठी कायम उत्तमच राहणार आहे. त्यामुळं याची निवड मी एक आहार म्हणून लाईफ टाईम करणार आहे सर, लाईफ टाईम करणार आहे. जोपर्यंत माझं आयुष्य आहे तोपर्यंत मी याची साथ सोडणार नाही.
येस, खूप छान मोलाचा सल्ला दिला आहे आपण मॅडम. ज्याप्रमाणे ही सर्वात प्रथम शंका न घेता सेक बनवून घ्यायचा आहे आणि मॅडमांनी ज्याप्रमाणे सांगितलं आहे की हा कुठलंही औषध नाही आहे तर अन्न घटक आहेत, आपला पेशीय पोषक आहार आहे, जी आपल्या शरीराची गरज आहे त्या या आहारातून आपणाला भेटते. त्यासाठी आपण सकस संतुलित आहार घ्यायचा आहे आणि खूप छान असा मोलाचा सल्ला आज मॅडमांनी दिला आहे आणि त्यांचा वर्कआउट खूप छान झाला आणि खूप छान वाटलं मॅडम आज आपला अनुभव ऐकून. खरंच आज काळाची गरज आहे जी आपण आज सर्वांना सांगितली, काळाची गरज आहे खरंच बदलण्याची. नॅचरल प्रकारे आपल्याला आज अन्नघटक मिळत नाहीत, तो अन्नघटक आपल्या सकस संतुलित आहारातून भेटतात आणि आपल्यामध्ये बदल होतो.
खरंच या रॉयल फिटनेस परिवारामध्ये आल्यानंतर खूप छान असा बदल होतो. त्यासाठी सर्वांनी आपला फक्त वर्कआउट करायचं नाही, त्यानंतर वर्कआउटच्या नंतर जो प्रोग्राम असतो तो आपल्या सकस संतुलित आहार आणि ग्रेट कोचचं मार्गदर्शन घ्यायचं आहे आणि निश्चितपणे बदल तर होणारच आहे. खूप छान वाटलं मॅडम आपणाला बोलून आणि आपली स्टोरी ऐकून तर खूप छान वाटलं आणि खरंच असा बदल होतोय हा आज बरेच जणांना आजच कळला असेल. तर त्यासाठी सर्वांनी आपल्या ग्रेट कोचचं मार्गदर्शन घ्यायचं आहे. खूप छान, धन्यवाद madam.
Yes sir, thank you. आणि सर, याच्यामध्ये 114 प्रकारचे अन्न घटक आहेत. मला काल परवाच समजलं की आपण असे 14 प्रकारचे वेगवेगळ्या रंगाचे वेगवेगळ्या आकाराचे फळं दररोज वन टाइम खाऊ, तेव्हा जेवढे न्यूट्रिशन, जेवढे अन्न घटक आपल्याला मिळणार आहे ते फक्त फक्त आणि फक्त एवढ्या एका ग्लासमधून, एका शेकमधून मिळत आहे. त्यामुळं 14 प्रकारचे फळं तर काय मला प्रत्येक सीझनला भेटणार नाहीये आणि रोज मी तेवढी खाऊही नाही शकत. त्यापेक्षा मी हे खाणं खूप महत्वाचं समजते आणि हे माझ्या शरीराला कोणतीही हानी पोहोचवणार नाही एवढा विश्वास मला आहे. आणि तुम्ही याच्यावर, सगळ्या रॉयल्सना माझी विनंती आहे, तुम्ही याच्यावर पूर्णपणे भरोसा करा. आता एकदा.